नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी शासकीय योजना बघणार आहोत, जे की पी वाय क्यू आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत एम पी एस सी कंबाईनला आलेल्या महत्त्वाच्या योजना आपण बघणार आहोत. यालाच आपण स्मार्ट स्टडी म्हणणार आहोत, कारण की त्याच योजना रिपीट सारख्या सारख्या होत असतात, त्यामुळे आपल्याला फक्त तेवढ्याच करायच्या आहेत. ठीक आहे, उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा योजना. याची सुरुवात जी झालेली होती ती एक कंपनी म्हणून झाली होती मार्च दोन हजार पंधरामध्ये. सिडबीची पूर्ण मालकीची संस्था होती. परत नोंदणी एप्रिल दोन हजार पंधरामध्ये आर बी आयकडे गैर बँकिंग वित्तीय संस्था म्हणून नोंदणी झाली. ह्याची जर स्थापना म्हटली, म्हणजे ह्याची जर सुरुवात म्हटली तर ती आठ एप्रिल दोन हजार पंधराची आहे. ठीक आहे, आठ एप्रिल दोन हजार पंधरा हे लक्षात ठेवा डेट. आणि ह्याला दहा वर्ष पूर्ण झालेत, त्यामुळे योजना महत्त्वाची आहे. ठीक आहे, परत त्याचा उद्देश काय आहे तर असंघटित छोट्या उद्योगांना वित्तपुरवठा करणे, म्हणजे जे छोटे उद्योग आहेत त्यांना वित्तपुरवठा करणे. तसेच ह्याला आपण ज्या योजना आहेत ज्यांना करंट टच, काही काही योजनांचा जो करंटचा बा मुद्दा आहे तो पण आता सध्या करंटमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तोही आपण बघणार आहोत, त्याला करंट टच करणार आहोत. ठीक आहे आपण तर आता पंतप्रधान प्रधानमंत्री मुद्रा योजनेचा जो करंट पॉईंट आहे तो म्हणजे ह्याच्यामध्ये जे कॅटेगरी आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे ज्या कर्ज कर्ज देण्याची जी कॅटेगरी आहे ती एक ॲड केलेली आहे, ती कुठली बघा, तर शिशुची शिशु होती आधीपासून, परत किशोर, परत तरुण, आणि आता नवीन ॲड केलेली आहे ती तरुण प्लस आहे. ठीक आहे, तर शिशुमध्ये किती दिलं जातं कर्ज, तर पन्नास हजार दिलं जातं. ठीक आहे, परत किशोरमध्ये किती दिलं जातं, पन्नास हजार ते पाच लाखपर्यंत, आणि तरुणमध्ये पाच लाख ते दहा लाखपर्यंत, आणि तरुण प्लसमध्ये दहा लाख ते वीस लाख दिलं जातं. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न इथे येऊ शकतो तरुण प्लसवर नवीन कॅटेगरी कुठली आहे, तरुण प्लस, आणि किती ते किती आहे तर दहा लाख ते वीस लाख कर्ज आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये हे एवढा पॉईंट लक्षात ठेवा. आणि हे सूक्ष्म आणि लघु उद्योगांना कर्ज देते. ठीक आहे, पुढची योजना आहे सौभाग्य योजना, ज्याची सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतराला झाली. कधी? पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतराला. ह्याचा उद्देश काय आहे तर ग्रामीण भागातील ए पी एल म्हणजे अबाव पॉवर्टी लाईन आणि बी पी एल म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन आणि शहरी भागातील वीज जोडणी नसलेल्या कुटुंबांना मोफत वीज जोडणी देणे हे सौभाग्य योजनेचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, एक A P L B P L ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील जिथे वीज नाही आहे तिथे त्या कुटुंबांना काय करायचं, मोफत वीज जोडणी द्यायचं, हे त्याचं उद्दिष्ट आहे. सौभाग्य योजना लक्षात ठेवा.
तिसरी योजना आहे जननी सुरक्षा योजना, ज्याची सुरुवात बारा एप्रिल दोन हजार पाचला झालेली आहे, ज्याला वीस वर्ष पूर्ण झाले आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि ही योजना केंद्र पुरस्कृत आहे, म्हणजे केंद्राची योजना आहे ही. पर त्याचा उद्देश काय आहे तर संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वाढवणे आणि राष्ट्रीय प्रसूती लाभ योजनाची जागा घेणे. ठीक आहे, याचं उद्दिष्ट आहे. आणि लाभ काय आहे तर लाभ कोणाकोणाला तर बाळंतपण आणि बाळंतपणानंतर रोख मदत हे त्याचं लाभ आहे. ठीक आहे, म्हणजे बाळंतपण जेव्हा प्रेग्नन्सी टायमाला आणि प्रेग्नन्सीच्या नंतर त्यांना काय दिली जाते, रोख मदत दिली जाते. ठीक आहे, योजनेची सुरुवात मात्र लक्षात ठेवा जरा, बारा एप्रिल दोन हजार पाचचे. परत पुढची योजना आहे भारत निर्माण योजना. भारत निर्माण योजनेच्या ह्याच्यावरती जी स्टार्टिंग डेट आहे ती खूप वेळा विचारलेली आहे, सोळा डिसेंबर दोन हजार पाच. आणि ह्याचे जे सहा क्षेत्र आहेत ते एक महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर कुठले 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 सहा क्षेत्र आहेत तर ग्रामीण पेयजल, ग्रामीण गृहनिर्माण, ग्रामीण दूरसंचार, नंतर ग्रामीण रस्ते, आणि नंतर ग्रामीण विद्युतीकरण, आणि नंतर ग्रामीण जलसिंचन. आता हे लक्षात कसं ठेवायचं तर ह्याचं एक स्टोरी टाईपमध्ये लक्षात ठेवायचं. तर पहिलं काय करणार तर तुम्ही गृहनिर्माण करणार, नंतर गृहनिर्माण केल्यानंतर काय करणार, परत नंतर तुम्ही विद्युतीकरण करणार, विद्युतीकरण केल्यानंतर तुम्ही दूरसंचार करणार म्हणजे टी व्ही वगैरे लावणार. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार तुम्ही पाण्याची स सोय करणार, पेयजल. ठीक आहे, परत नंतर शेतांना जलसिंचन करणार आणि नंतर घरापर्यंत जायला काय करणार तुम्ही रस्ते करणार. ठीक आहे, असे सहा उद्देश तुम्ही स्टोरीमध्ये लक्षात ठेवले तर तुमच्या लक्षात राहील, पाठ करायची काय आवश्यकता लागणार नाही. ठीक आहे, पुढची योजना आहे संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, जिची सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकला झाली होती. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजनेची सुरुवात कधी झालेली आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकला, ज्याचे एकत्रित कशामधून झाले तर जवाहर ग्राम समृद्धी योजना म्हणजेच जे जी एस वाय जवाहर ग्राम समृद्धी योजना कधीचे एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव आणि आश्वासित रोजगार योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. ठीक आहे, यांच्या ह्या एकत्रीकरणातून काय झाले तर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना झाली. ठीक आहे, पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकला म्हणजेच थोडक्यात असं. आणि आश्वासित रोजगार योजना, आश्वासित रोजगार योजना कधीचे एकोणीसशे त्र्याण्णवचे आणि जवाहर ग्राम समृद्धी योजना कधीचे एकोणीसशे नव्याण्णवचे. ह्यांच्या एकत्रीकरणातून कुठली झाली तर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना दोन हजार एकची, असं लक्षात ठेवा चार्ट टाईपमध्ये म्हणजे लक्षात राहील. ठीक आहे, आता अर्थसहाय्य ह्याच्यामध्ये केंद्र आणि राज्याचा वाटा किती आहे तर पंच्याहत्तर पंचवीस आहे. ठीक आहे, असा रेशो आहे पंच्याहत्तर पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर टक्के केंद्राचा आणि पंचवीस टक्के राज्याचा. ठीक आहे, आता उद्देश काय आहे तर मजुरी रोजगार, अन्न सुरक्षा, ग्रामीण पायाभूत सुविधा आणि बेरोजगारी कमी करणे. ठीक आहे, हे त्याचं उद्दिष्ट आहे. आता दुसरी योजना जवाहर ग्राम समृद्धी योजना, याची सुरुवात कधी झाली तर एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला सुरुवात झाली याची. कधी एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला. अर्थसहाय्य इथं पण सेमच आहे, वाटा केंद्राचा पंच्याहत्तर टक्के आणि राज्यांचा पंचवीस टक्के. ठीक आहे, ह्याचं मुख्य उद्दिष्ट काय तर ग्रामीण भागात पायाभूत सुविधा निर्माण करणे ह्याचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि ग्रामीण गरिबांना शाश्वत रोजगाराच्या सुविधा पुरवणे हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, परत आश्वासित रोजगार योजना जी मगाशी बघितली आपण, त्याची सुरुवात कधी झाली? महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त सुरुवात झाली होती, दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवला सुरुवात झाली होती. इथे पण सेम आहे, के केंद्राचा आणि राज्याचा वाटा पंच्याहत्तर आणि पंचवीस. ठीक आहे. प्राथमिक उद्दिष्ट काय यायचं तर ग्रामीण भागात शेती कामगारांमध्ये का कामामध्ये मंदी असलेल्या कुटुंबात, इथं महत्त्वाचा पॉईंट आहे, किमान दोन जणांना किमान शंभर दिवस, म्हणजे दोन जणांना किती शंभर दिवस रोजगाराचे आश्वासन द्यायचं. म्हणून ह्याला काय म्हटलं तर आश्वासित रोजगार आश्वासित रोजगार योजना, कारण की ही आश्वासन देते किती तर दोन जणांना शंभर दिवसांचं कामाचं आश्वासन देते ही योजना. ठीक आहे. परत पुढची योजना आहे प्रधानमंत्री ग्रामोदय योजना. ही दोन हजार ते दोन हजार एक ची आहे योजना ही. याचं उद्दिष्ट काय आहे तर ग्रामीण भागात शाश्वत मानवी विकास साधणे, हे लक्षात ठेवा. काय तर शाश्वत मानवी विकास साधणे. परत याचे सहा घटक आहेत, मोठा मोठा फक्त लक्षात ठेवा. प्राथमिक आरोग्य, प्राथमिक शिक्षण, ग्रामीण गृहनिर्माण आणि ग्रामीण पेयजल, पोषण आहे आणि विद्युतीकरण आहे, असं लक्षात ठेवा. आरोग्य, शिक्षण आणि नंतर पोषण, ठीक आहे, आणि नंतर परत बाकीचे लक्षात ठेवा, गृहनिर्माण आणि विद्युतीकरण आणि शेवटी पेयजल लक्षात ठेवा. ठीक आहे. फक्त मग महत्त्वाचं जी मगाची होती योजना भारत निर्माण योजना, ह्याचे सहा क्षेत्र तुमच्या लक्षात आले राहिलेच पाहिजे, स्टोरी टाईपमध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढची योजना आहे राष्ट्रीय कृषी कृषी विकास योजना, ज्याची सुरुवात दोन हजार सात आणि आठमध्ये झाली होती. कृषी व शेतकरी कल्याण विभाग याचं व्यवस्थापन बघते आणि उद्देश उद्देश काय तर कृषी पायाभूत सुविधा निर्माण करणे आणि शेतीतील जोखीम कमी करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. आता इतर घटक ह्याच्यामध्ये काय काय येतं तर मृदा आरोग्य बघणे, परत वनस्पती आरोग्य बघणे, परत कीड व्यवस्थापन, बिया उत्पादन व वितरण याचं व्यवस्थापन करणे. ठीक आहे. हे फक्त लक्षात ठेवा की राष्ट्रीय कृषी विकास योजना कधीचे दोन हजार सात आणि आठचे. ठीक आहे, एवढं महत्त्वाचं आहे त्याच्यात. परत आता विज्वला उज्ज्वला डिस्कॉम इन्शुरन्स योजना म्हणजेच उदय त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. ह्याची सुरुवात कधी झाली होती नोव्हेंबर दोन हजार पंधराची आणि ऊर्जा मंत्रालय याचं कार्य बघते. प्रश्न पडलेला आहे ह्याच्यावरती की ही योजना कोणाची आहे तर केंद्र सरकारची आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यावरती प्रिलिम्सला प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे, केंद्र सरकारची योजना ही. ह्याचा उद्देश काय तर भारताच्या सरकारी मालकीच्या वीज वितरण कंपन्यांसाठी आर्थिक उलाढालाचे पॅकेज तयार करणे. ठीक आहे, याचा मुख्य उद्दिष्ट काय तर डिस्कॉम्सची आर्थिक आणि ऑपरेशनल कार्यक्षमता सुधारणे, सर्व नागरिक नागरिकांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तास वीज पुरवठा सुनिश्चित करणे, वीज निर्मितीवर खर्च कमी करणे आणि अक्षय ऊर्जा विकस विकसित करण्यावर भर देणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. फक्त महत्त्वाचं याच्यात लक्षात ठेवा की नोव्हेंबर दोन हजार पंधराचे आणि ही केंद्र सरकारची योजना आहे. ठीक आहे, उदय म्हणजेच उज्ज्वला डिस्कॉम इन्शुरन्स योजना. ठीक आहे, पुढची योजना बघूया, ऑइल ऑइल पाम म्हणजेच राष्ट्रीय mission oil palm N M E O O P. ठीक आहे, त्याची सुरुवात कधी झाली होती तर ऑगस्ट दोन हजार एकवीसला झाली होती. ही सुद्धा केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि याचा उद्देश काय तर देशात खाद्यतेलाची उपलब्धता वाढवणे, पाम तेलाचे उत्पादन वाढवणे आणि खाद्यतेलावर आयातीचा भर कमी करणे. ठीक आहे, इथं वाक्य दिलं जाईल की आयातीचा भर वाढवणे, तर ते वाक्य चुकीचं असणार आहे, हे लक्षात ठेवा. आयातीवरील भार कमी करणे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता ह्याच्यात फक्त लक्षात ठेवायचं आहे की योजना कधीची आहे, ऑगस्ट दोन हजार एकवीसची आणि केंद्र पुरस्कृत योजना आहे. आता पीक विविधीकरण कार्यक्रम हा कधीचा आहे, दोन हजार तेरा चौदाचा आहे. ह्याचा भाग म्हणजेच राष्ट्रीय कृषी विकास योजना जी होती दोन हजार सात आठची, त्याचाच हा भाग आहे. ठीक आहे, पीक विविधीकरण कार्यक्रम जी दोन हजार तेरा चौदामध्येच ही केली, स्थापन केली. ठीक आहे, आता उद्देश भारतासारख्या भातासारख्या पाण्याची गरज असलेल्या पिकांपासून क्षेत्रामध्ये विविध विविध आणणे. ठीक आहे, आणि व्याप्ती याची कुठे तर पंजाबमध्ये, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश. ठीक आहे, पुढची योजना नेहरू रोजगार योजना, ज्याची सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झाली होती आणि उद्देश काय तर शहरी गरिबांसाठी रोजगारांच्या संधी निर्माण करणे. ठीक आहे, आता एक इथे थांबा, तुम्हाला आधी पहिला पूर्ण वाचून सांगतो मी. पाच घटक ह्यात कुठले कुठले तर सूक्ष्म उपक्रम स्थापन करण्यासाठी समर्थन देणे एक, परत गृहनिर्माण आणि निवारा सुधारणा, स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण, बांधकाम क्रियाकलापाशी संबंधित प्र प्रशिक्षण, शहरी मजुरीचा रोजगार. ठीक आहे, एवढे पाच घटक आहेत ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं उद्देश काय तर हे ते शहरी गरिबांसाठी आहे, ग्रामीण गरिबांसाठी नाही, शहरी गरिबांसाठी आहे नेहरू. आणि जी दुसरी आहे का नाही जवाहरलाल जवाहरलाल रोजगार योजना ही ग्रामीणसाठी आहे. ठीक आहे, आता हे कशाला कसं लक्षात ठेवणार, जेव्हा जे स्टार्टिंगचं नाव असते का नाही, म्हणजे आपलं जे नाव गणेश असेल तर गावाला कसं म्हणतात, गणेशवरनं गण्या वगैरे, पंकजवरनं पंक्या वगैरे असं असते का नाही, तर तसं जवाहर जास्त करून नावावरनं बोलतात. पण शहरामध्ये कसं असते, आडनावावरनं बोलवतात, पाटील, शेळके, ठीक आहे असं. तर शहरामध्ये नेहरू असं लक्षात ठेवा आणि ग्रामीणमध्ये जवाहरलाल. ठीक आहे, परत आता आयुष्मान भारत योजना घोषणा कधी केली याची तर तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये केली, अरुण जेटली यांनी केली होती आणि याची सुरुवात तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला याची सुरुवात झाली. ठीक आहे, अर्थसहाय्य याचं कसं आहे हे बाकीचं मगाशी बघितलं आपण पंच्याहत्तर पंचवीस हे जर लक्षात ठेवा, साठ चाळीस आहे. ठीक आहे, आणि जे हिमालय राज्य आहेत तर ते नव्वद दहा, तिकडं सगळीकडे तसंच असते. ठीक आहे, ईस्टर्न ईस्टर्नमध्ये. ठीक आहे, नव्वद दहा आहे.
आणि जे केंद्र हे ते केंद्र राज्य प्रमाण किती आहे नॉर्मलमध्ये साठ चाळीस आहे. ठीक आहे. आता ह्याचा उद्देश काय तर गरीब असहाय्य कुटुंबांना आर्थिक भारातून मुक्त करणे. ठीक आहे. आणि लाभ ह्याचा कोणाकोणाला आहे तर कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना आरोग्य संरक्षण देणे आणि दरवर्षी दहा कोटी कुटुंबांना पाच लाख रुपयाचे आरोग्य संरक्षण विमा देणे. ठीक आहे. दरवर्षी दहा कुटुंबांना किती पाच लाख रुपयांचे आरोग्य संरक्षण विमा देणे. आणि याची व्याप्ती काय तर सरकारी आणि खाजगी दवाखान्यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार देणे. खाजगी दवाखान्यामध्ये सुद्धा आहे, लक्षात ठेवा. आणि किती पाच लाखाचं रुपयापर्यंत मोफत उपचार आहे. ठीक आहे. कधीच्याही सुरुवात फक्त लक्षात ठेवा, घोषणा एवढं काय महत्त्वाची नाही, फक्त घोषणा अरुण जेटली यांनी केली होती असं म्हणतील पंतप्रधानांनी केली होती. ठीक आहे. आणि सुरुवात कधी तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराची आहे. ठीक आहे. आणि अर्थसहाय्य किती साठ चाळीस आहे. आता मध्यान्ह भोजन आहार योजना म्हणजे पी एम पोषण. ठीक आहे, म्हणजे मिड डे प्रोग्राम, नंतर याचं पी एम पोषण नाव बदललं आहे. ठीक आहे. ह्याची सुरुवात कधी झाली होती तर एकोणीसशे पंच्याण्णवला झाली होती, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला. ठीक आहे. आधी सर्वात प्रथम मद्रास मनपामध्ये सुरुवात झाली होती एकोणीसशे पंचवीसला याची, आणि नंतर केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवला सुरुवात केली. ह्याची व्याप्ती जी होती ती कुठपर्यंत आहे तर पहिली ते आठवी वर्गगट म्हणजे सहा ते चौदा वर्ष वयोगट सर्व शिक्षण अभियानांतर्गत असणाऱ्या सर्व शाळा आणि मदरसा याच्यामध्ये येतात. ठीक आहे. फक्त पहिली ते आठवीपर्यंत वर्गगट आहे. ठीक आहे. उद्देश काय याचा तर जे आहार पुरवठा म्हणजेच काय करणार आहेत यांना, काय करायचं यांना कुपोषण संपवायचं आहे, परत शालेय पटसंख्या वाढवायची आणि सामाजिकरण करायचं आहे. ठीक आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे हे जगातील सर्वात मोठा शालेय आहार आहे. ठीक आहे. आता राष्ट्रीय रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा. आता आपल्याला ह्याचा जो मुद्दा आहे करंट रिलेटेड तो पण आपण बघायचा आहे. ठीक आहे. कायदा ह्याचा कधी झाला होता तर सात सप्टेंबर दोन हजार पाचला झाला होता आणि सुरुवात दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला सुरुवात झाली होती याची. ठीक आहे. कुठून झाली होती तर आंध्र प्रदेश अनंतपूर येथून झाली होती. कधी दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला. ठीक आहे. परत दोन ऑक्टोबर दोन हजार नऊपासून ह्याचं एन एनरेगाचं नाव काय झालं, मनरेगा नाव झालं. ठीक आहे, नाव बदललं होतं. आणि उद्देशाचं काय तर ग्रामीण भागातील अकुशल अंग मेहनतीचे काम करणाऱ्या प्रत्येक कुटुंबास एका आर्थिक वर्षात दहा दिवसांचा मजुरी पगार म्हणजेच रोजगारांची हमी देणार. ठीक आहे. किती शंभर दिवसांचं. ठीक आहे. आणि लाभ कोणाला आहे तर महिला सक्षमीकरण, वित्तीय समावेशन. ह्याच्यातून लाभ काय होणार आहे तर महिला सक्षमीकरण होणार आहे, परत वित्तीय समावेशन होणार आहे आणि रोजगारांच्या भरपूर प्रमाणात संधी निर्माण होणार आहे. आणि इतर काय तर महिलांना आरक्षण आहे ह्याच्यातून, परत रोजगार वाटप, बँक पोस्ट खाते असलं पाहिजे. ठीक आहे. महत्त्वाचं फक्त आपल्याला यातलं काय लक्षात ठेवायचं तर सुरुवात कधी झाली तर दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला आणि नाव कधी बदललं तर दोन ऑक्टोबर दोन हजार नऊला. किती दिवसांची हमी आहे तर शंभर दिवसांची हमी आहे. ठीक आहे. आता ह्याला करंट एक पॉईंट तुम्हाला सांगतो मी. ठीक आहे, एकच मिनटं.
तर सुरुवातीला काय कसं ह्याची म्हणजे जी हिस्ट्री आहे ती आपण बघूया. उत्पत्ती कशी झाली मनरेगाची. सुरुवातीला एन आर ई पी आली एकोणीसशे ऐंशीला, परत R L E G P एकोणीसशे त्र्याऐंशी. ठीक आहे, यांच्या एकत्रीकरणातून काय झाले तर जवाहर रोजगार योजना कधीची एकोणीसशे एकोणनव्वदची. ठीक आहे, मगाशी सांगितलं जवाहर रोजगार योजना कशाची तर ग्रामीणसाठी. ठीक आहे, परत ह्याच्यातूनच काय झाले जवाहर ग्राम समृद्धी योजना. ठीक आहे, एकोणीसशे नव्याण्णव. शॉर्ट फॉर्ममध्येच देण्यात ठेवा, मोठं नाव लक्षात ठेवायची काय आवश्यकता नाही. परत आश्वासित रोजगार योजना एकोणीसशे त्र्याण्णवची. ह्या दोघांच्या एकत्रीकरणातून काय झाली तर संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना कधीची दोन हजार एकची. आणि national food for work programme दोन हजार चारचा, ह्या दोन्हीच्या एकत्रीकरणातून काय झाली तर एनरेगा झाली. ठीक आहे, ही कधी झाली तर दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला झाली. ठीक आहे, आणि जी एनरेगा होती ती स्टार्टिंगला फक्त दोनशे जिल्ह्यामध्येच होती, सुरुवातीला फक्त दोनशे जिल्ह्या जिल्ह्यामधून सुरुवात झाली. ठीक आहे, परत एक एप्रिल दोन हजार आठला सर्व जिल्ह्यामध्ये झाली ही सुरू. ठीक आहे, आणि नंतर दोन ऑक्टोबर दोन हजार नऊला ह्याचं नाव काय झालं तर मनरेगा झालं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हा जर तुम्ही चार्ट ठेवला लक्षात तर तुम्हाला सर्व सर्व योजना क्लिअर होतील बऱ्यापैकी. ठीक आहे, फक्त हा तुम्हाला चार्ट लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण ह्याच्यामध्ये काय बघितलं तर मनरेगाची उत्पत्ती कशी झाली. आता एक जो करंट रिलेटेड एक पॉईंट आहे तो एक तुम्हाला सांगतो मी. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मनरेगाचे जे दर आहेत ते बदललेत. आता ते काय आहेत ते बघूया. जो सर्वात जास्त दर जो आहे तो हरियाणाचा आहे. किती रुपये तर चारशे रुपये. आणि असं फक्त पहिल्यांदाच झालं आहे की चारशे रुपयाच्या वरती दर जाहीर झाला आहे. ठीक आहे, पहिल्या क्रमांकावरती हरियाणा आहे. ठीक आहे, आणि सगळ्यात कमी हायेस्ट लक्षात ठेवा, आणि सगळ्यात कमी कोणाचा आहे तर अरुणाचल प्रदेशचा आहे आणि नागालँडचा आहे. किती आहे तर तो दोनशे एक्केचाळीस रुपये आहे. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा महाराष्ट्राचं किती आहे तर तीनशे बारा रुपये आहे. ठीक आहे, एक लक्षात ठेवा. ठीक आहे, आता कसं लक्षात ठेवणार तर हरीला चांगला जास्त पगार भेटतोय असं लक्षात ठेवा हरीला. आणि अरुणला, अरुण नाग आहे, कोणाच्याही नावाचं मी हे करत नाही आहे, फक्त ट्रिक म्हणून लक्षात ठेवा. अरुण नाग आहे त्यामुळे सगळ्यात त्याला कमी वेतन दिलं जातं, कमी पैसे दिले जातात. ठीक आहे, आणि हरीला सगळ्यात जास्त पैसे भेटतात असंच लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राला आपले किती आहेत तर तीनशे बारा आहे असं लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि एक आत्ताच म्हणजे नुकतीच लेटेस्ट दोन तीन दिवसापूर्वीची एक न्यूज आहे, ती म्हणजे आता मनरेगाचं नाव अजून परत बदलणार आहे. आणि नाव काय करणार आहे तर ते पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असं नाव करणार आहे. ठीक आहे, मनरेगाचं नाव आता बदलणार आहेत. ठीक आहे, आणि ह्याच्यातून आता किती शंभर दिवसाची ही आहे तर हे पण चेंज करणार आहेत आणि एकशे पंचवीस दिवसाची रोजगाराची हमी देणार आहेत. ठीक आहे, हे पण बदलणार आहेत. हे फक्त करंट रिलेटेड आहेत, फक्त आपल्यासाठी आता सध्याचं परीक्षेसाठी हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जे दर चेंज झालेत ते. ठीक आहे, ठीक आहे, आता पुढची योजना बघूया, सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना बघूया आपण. ठीक आहे, आता तर ह्याची सुरुवात कधी झाली होती, एक एप्रिल एकोणीसशे नव्याण्णवला सुरू झाली होती. आणि अर्थसहाय्य याचं कसं आहे तर केंद्र राज्य प्रमाण पंच्याहत्तर आणि पंचवीस टक्के आहे. ठीक आहे, उद्देश याचा काय आहे तर ग्रामीण गरिबांच्या स्वरोजगारासाठी योजना आहे ही. आणि ग्रामीण कुटुंबांना बँक उत्पादन पुरवठा व अनुदाने देऊन बी पी एलचे ए पी एलमध्ये कारण म्हणजे जे बिलो पॉवर्टी लाईन आहेत, जे पॉवर्टी लाईनच्या खाली आहेत त्यांना त्यांना काय करायचं, वर आणायचं आहे. ठीक आहे, म्हणजे अबाव पॉवर्टी लाईनमध्ये आणायचं आहे. ठीक आहे, आणि ह्या सहा योजनाचं विलीनीकरण केलं आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे I R D P, TRYSEM, DoCRA, M W S आणि गंगा कल्याण योजना आणि सिट्रा ह्या योजनांचं सर्वांचं सहा योजनाचं एकत्रीकरण काय केले तर सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना केली. ठीक आहे, आता ह्याचं ल वर्ष लक्षात ठेवण्याचं काय एवढं आवश्यकता नाही, तरी पण तुम्हाला सांगतो I R D P कधी झाली तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाली. ठीक आहे, ट्रायसेम कधी झाली तर एकोणीसशे एकोणऐंशीला झाली, डॉकरा एकोणीसशे ब्याऐंशीचे, परत एम डब्ल्यू एस कधीचे तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे आणि गंगा कल्याण योजना कधीचे तर एकोणीसशे सत्त्याण्णवचे आणि जी सिट्रा आहे ती एकोणीसशे ब्याण्णवचे. एवढं लक्षात ठेवण्याची काय आवश्यकता नाही. ठीक आहे, फक्त कुठल्या सहा योजना आहेत तेवढं फक्त लक्षात ठेवा. ठीक आहे, आता सुवर्ण जयंती शहरी स्वरोजगार योजना, मग अशा आपण ग्राम बघितली, आता शहरी बघायचे. त्याची सुरुवात कधी झाली तर एक डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला. ठीक आहे, आधी शहरी झाली आणि नंतर ग्रामीण झाली, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, अर्थसहाय्याचं पण कसं आहे, सेमच आहे, पंच्याहत्तर पंचवीस आहे. ठीक आहे, आणि पूर्वोत्तर जे राज्य आहेत तिकडे कसं आहे नव्वद आणि दहा आहे. आता याचा उद्देश काय तर शहरी भागातील बेरोजगार यांना स्वरोजगार आणि मजुरी देणे. ठीक आहे, ह्याच्यात दोन्ही आहे, स्वयंरोजगार आणि मजुरी देणे. ठीक आहे, तीन योजनांचे एकत्रीकरण केलं, कुठली कुठली, नेहरू नेहरू रोजगार योजना, यू बी एस पी म्हणजेच urban basic service for poor आणि P M I U P E P म्हणजेच prime minister integrated integrated urban poverty eradication programme. ठीक आहे, हे फक्त तीन नाव असं शॉर्ट फॉर्मच लक्षात ठेवा. ठीक आहे, या तीन योजनांचे एकत्रीकरण काय केले, सुवर्ण जयंती शहरी स्वयंरोजगार योजना. ठीक आहे, ह्या अठरा योजना ज्या होत्या त्या महत्त्वाच्या होत्या, ह्या सारख्या सारख्या येतात म्हणून त्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही जर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला तर तुमचं धन्यवाद. आणि महत्त्वाचा एक मुद्दा, थांबा एक मिनटं, जी मुद्रा योजना बघ अशी बघितली आपण, ह्याच्याच रिलेटेड अजून एक म्हणजे ह्याच्या सेम नावातून दुसरी एक योजना आहे, त्याला पण दहा वर्ष पूर्ण झाले, ती एक लक्षात ठेवा. मृदा, ती मुद्रा आहे आणि ही मृदा आरोग्य कार्ड योजना. ठीक आहे, ह्याला पण दहा वर्ष पूर्ण झालेत. ह्याची सुरुवात कधी झाली होती तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंधराला झाली होती. कुठून झाली होती तर सुरतगड राजस्थानमध्ये झाली होती. ठीक आहे, ही पण करंट रिलेटेड आहे कारण दहा वर्ष पूर्ण झाले. ठीक आहे, केंद्र पुरस्कृत योजना ही पण म्हणजे सेंट्रल योजना आहे. ठीक आहे, आणि ही दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये कशामध्ये विलीन झाले तर राष्ट्रीय कृषी विकास विकास योजनेमध्ये विलीन झाली. ठीक आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजना कधीची आहे, दोन हजार सात आठचे, हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे, एवढे पॉईंट हा करंट रिलेटेड पण पॉईंट तुमचे मी क्लिअर केले योजनेचे. ठीक आहे, हे होते आपल्या दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीसपर्यंतच्या ज्या योजना आलेल्या आहेत कंबाईनला कंबाईनच्या एक्झामसाठी, ते आपण सविस्तर घेतले आहेत. ठीक आहे, तुमचा ह्याच्यावर जर प्रश्न आला तर शंभर टक्के चुकणार नाही. ठीक आहे, आणि तुमच्या अभ्यासात सातत्य असलं पाहिजे. आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्ही जॉईन करू शकता अपडेटसाठी, आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.